नमस्कार मित्रांनो, आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. तो म्हणजे पवित्र पोर्टल 2025मध्ये रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी आपण मे 2025मध्ये दिली होती. त्यानंतर पवित्र पोर्टल 2025 हे केव्हा सुरू होते याची आपण वाट बघत होतो. पवित्र पोर्टल 2025वर रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी आयोगाने आपल्याला 29 डिसेंबर 2025पर्यंतची मुदत दिलेली आहे. पवित्र पोर्टलवर स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करावे लागेल. रजिस्ट्रेशन कसे करायचे हे आता आपण जाणून घेऊया. रजिस्ट्रेशन करण्यासाठी पवित्र पोर्टल 2025 ही साईट ओपन करायची आहे. ही साईट ओपन झाल्यानंतर रजिस्टर here या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. रजिस्टर here या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो आपल्यासमोर येईल. या विंडोमध्ये आपल्याला टेट रोल नंबर व टेट रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. टेट रोल नंबर व टेट रजिस्ट्रेशन नंबर हा आपल्या टेट 2025च्या स्कोअर कार्ड म्हणजेच मार्कशीटवर आपल्याला मिळेल. टेट रोल नंबर खालील बॉक्समध्ये आपल्याला आपला 10 अंकी टेट 2025चा रोल नंबर टाकायचा आहे. तर टेट रजिस्ट्रेशन नंबर या खालील बॉक्समध्ये आपल्याला टेटचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याखालील चेक टेट डिटेल या रेड टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. चेक डिटेल या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो आपल्यासमोर येईल. या विंडोमध्ये आपल्याला आपले नाव तसेच जन्मतारीख, आपण रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक व आपले टेट 2025मधले गुण दिसतील. यानंतर त्याखालील चेकबॉक्समध्ये आपल्याला टिक करायचे आहे. टिक केल्यानंतर खाली दोन ऑप्शन येतील, रजिस्टर मोबाईल नंबर व captcha code. Register mobile number समोरील बॉक्समध्ये आपल्याला आपला 10 अंकी मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. तर कॅप्चा कोड समोरील बॉक्समध्ये आपल्याला समोर दिलेला कॅप्चा कोड टाकायचा व नंतर त्याखालील Get OTP to verify या ग्रीन टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर एक नवीन विंडो आपल्यासमोर ओपन होईल. OTP verify ही नवीन विंडो आपल्यासमोर ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन ऑप्शन येतील, इंटर OTP व enter captcha code. Enter OTP समोरील बॉक्समध्ये आपल्याला आपल्या मोबाईल क्रमांकावर आलेला 4 अंकी OTP टाकायचा आहे. तर इंटर कॅप्चा कोड समोरील बॉक्समध्ये आपल्याला खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय OTP या टॅबवर क्लिक करायचे आहे. OTP आपल्या मोबाईल नंबरवर प्राप्त न झाल्यास आपण रिसेंड OTP या येलो टॅबवर क्लिक करून OTP पुन्हा मिळवायचा आहे.
OTP verify झाल्यानंतर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये सुद्धा आपल्याला आपले नाव, जसे की फर्स्ट नेम, मिडल नेम व लास्ट नेम असे दिसेल. तसेच gender, date of birth, register mobile नंबरचे शेवटचे चार अंक व आपला ईमेल ID दिसेल. त्यानंतर त्याखाली आपल्याला सिक्युरिटी क्वेश्चन असे दिसेल. त्याखालील ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये पाच सिक्युरिटी क्वेश्चन आहेत. त्यापैकी एक प्रश्न आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर त्यासमोरील सिक्युरिटी क्वेश्चन ॲन्सर खालील बॉक्समध्ये आपल्याला आपण निवडलेल्या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. यानंतर त्यासमोरील क्रिएट पासवर्ड खालील बॉक्समध्ये आपल्याला पासवर्ड तयार करायचा आहे. हा password capital letter, small letter, number व स्पेशल कॅरेक्टर घेऊन कमीत कमी 8 व जास्तीत जास्त 15 अक्षरांचा बनवायचा आहे व तोच पासवर्ड पुन्हा आपल्याला कन्फर्म पासवर्ड खालील बॉक्समध्ये भरायचा आहे. यानंतर त्याखालील टाईप कॅप्चा कोड या बॉक्समध्ये आपल्याला बाजूला दिलेला कॅप्चा कोड त्या बॉक्समध्ये भरायचा आहे. त्यानंतर रजिस्टर या ग्रीन टॅबवर क्लिक करायचे आहे. रजिस्टर या ग्रीन टॅबवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये आपल्याला वरील लाल अक्षरामध्ये आपले नाव दिसेल व त्या ओळीच्या शेवटी आपला लॉग इन ID दिसेल. या लॉग इन IDची प्रिंट आपल्याला काढून घ्यायची आहे. प्रिंट काढण्यासाठी खाली दिलेल्या लाल अक्षरातील प्रिंट या टॅबवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर प्रोसीड टू लॉग इन या ग्रीन टॅबवर क्लिक करायचे आहे. प्रोसीड टू लॉग इन या ग्रीन टॅबवर क्लिक केल्यानंतर आपले रजिस्ट्रेशन या ठिकाणी पूर्ण झाले आहे. प्रोसीड टू लॉग इन या ग्रीन टॅबवर क्लिक केल्यानंतर पवित्र पोर्टल 2025ची ही साईट आपल्याला दिसेल. त्यानंतर लॉग इन ID या बॉक्समध्ये आपल्याला आपला लॉग इन ID 25_ व आपला 10 अंकी टेट एक्झामचा रोल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड या बॉक्समध्ये आपण तयार केलेला पासवर्ड टाकायचा आहे व टाईप कॅप्चा कोड या बॉक्समध्ये आपल्याला खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे व लॉग इन या ग्रीन टॅबवर क्लिक करून आपल्याला लॉग इन करायचं आहे व स्वप्रमाणपत्र पूर्ण करायचे आहे.